AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
छत्रपती संभाजीनगर शहराला मुबलक पाणीपुरवठा करण्यात यावा, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी व्हावी, दिव्यांगांना 6,000 रुपये प्रति महिना देण्यात यावे या तीन मागण्यांसाठी प्रहार संघटनेच्या वतीने पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या घरासमोर आंदोलन करण्यात आले. प्रहार संघटनेतर्फे शुक्रवारी मशाल आंदोलन करण्यात आले. आंदोलकांनी रात्री 10 वाजता पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या गुलवाडी येथील निवासस्थानासमोर घोषणाबाजी केली. सुमारे अर्धा तास घोषणाबाजी देत आंदोलन केले.
आणि पूर्ण सभागृह चालतं, परंतु शेतकरी रोज आत्महत्या करतो. त्या शेतकऱ्यावर बोलायला कोणताच विरोधी पक्षही तयार नाही आहे, बोलायला तयार नाही आणि सत्ताधारीही तयार नाही आहे. आम्ही या सरकारचा निषेध करतो आणि आमदारांना सांगतोय की जर तुम्ही लवकरात लवकर मुख्यमंत्र्यांना सांगून या आमच्या शेतकऱ्यांची आणि दिव्यांगांची कर्जमाफी, दिव्यांगांना 6,000 रुपये मानधन केलं नाही तर हे आंदोलन याहीपेक्षा तीव्र करू. ज्या महात्मा ज्योतिबा फुलेंनी शेतकऱ्यांचा आसूड लिहिलंय तो आसूड उचलण्याची वेळ तुम्ही शेतकऱ्यावर आणू नका, नाहीतर तुम्हाला पळता भुई कमी पडेल.
ओके.
हे हिंदू हा शब्द कुठून आला? हिंदू शेतकरी, हिंदू मतदार. बच्चू भाऊ तर सेक्युलर आहेत, सर्व धर्माला घेऊन जातात.
आम्ही सेक्युलर आहोत, परंतु आम्ही सर्व जाती धर्मासाठी लढतोय, शेतकऱ्यासाठी लढतोय. परंतु आलेलं जे सरकार आहे ते कटेंगे बटेंगे आणि हम हिंदू है, एक है तो सेफ है, या भूमिकेवर हे निवडून आलेलं आहे.
सर, थोडासा मागे सर. Okay, okay, okay.
मग आज एक आहे तर सेफ नाही आहे का तुम्ही? आज शेतकऱ्या म्हणजे आता निवडणूक संपली तर शेतकऱ्याची गरज संपली का? येणाऱ्या काळामध्ये पुन्हा 5 वर्षांनी निवडणुका लागणार आहे, पण त्याच्या अगोदर तुमची शेतकरीच दखल घेतल्याशिवाय राहणार नाही.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.